सिडको कन्व्हेन्शन सेंटर, वाशी, नवी मुंबई येथील सभागृहात महाराष्ट्र वन विभागाने जागतिक वनदिनानिमित्ताने वनविभागात वन्यजीव, वन्यसंरक्षण, वन्यसंवर्धन आणि वनविकासात्मक कामे करून अतुलनीय काम करणाऱ्या वनाधिकारी व वनकर्मचारी यांना पुरस्कृत करून पदक प्रमाणपत्र वितरण समारंभ आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाप्रसंगी सिंदेवाही तालुक्यातील वनपरिक्षेत्राधिकारी व दोन वनसंरक्षकांचा पदक बहाल करून गौरव करण्यात आला. यात वन व वन्यजीव संरक्षण या कार्यप्रकारात सन 2020-2021 या कालावधीसाठी वनपरिक्षेत्र अधिकारी सुनील बुल्ले यांना रजत पदक, वन व वन्यजीव संरक्षण या कार्यप्रकारात सन 2021-2022 या कालावधीचा वनरक्षक स्वप्नील बडबाई यांना सुवर्णपदक व वन व वन्यजीव संरक्षण व कार्यप्रकारात सन 2022-2023 या कालावधीसाठी वनरक्षक नितेश शहारे यांना रजत पदकाने मान्यवरांच्या हस्ते प्रशस्तीपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आले. या प्रसंगी राज्याचे वनमंत्री गणेश नाईक, अप्पर मुख्य सचिव मिलिंद म्हैसकर, वरिष्ठ व वन अधिकारी शोमिता विश्वास, प्रधान मुख्य वनसंरक्षक एम श्रीनिवास रेड्डी यांच्यासह आदींची उपस्थिती होती.